Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी विशाखा तुमचं Swamini चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, माझा मुलगा विराट आता एक वर्षाचा झालेला आहे. तर त्याच्या जेवणामध्ये मी रोज काय नवीन पदार्थ देते त्याच्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यातलीच एक रेसिपी म्हणजे मौसूद खिचडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मौसूद खिचडी कशी बनवायची हे दाखवणार आहे. सर्वात अगोदर तेल गरम करून त्यामध्ये राई जिरं घालावं. त्यानंतर कढीपत्ता घालावा. हळद ॲड करून फोडणी परतवावी. त्यानंतर तांदूळ, मूग डाळ, थोडी तूर डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये ॲड करावी. तांदूळ तेलावरती चांगले परतून घ्यावे. त्यानंतर तुम्हाला हव्या असतील त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. मी बटाटे आणि गाजर घेतलं आहे. गाजर खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच गाजर हे आपल्या दृष्टीसाठी खूप चांगलं असतं. भाज्या परतवून झाल्या की चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पाणी घालून कुकरला तुम्हाला चार सीटी काढायच्या आहेत. इथे तुम्हाला नेहमी खिचडीसाठी जेवढं पाणी घेता त्याच्यापेक्षा एक ग्लास जास्त पाणी घ्यायचं आहे, कारण आपल्याला खिचडी मऊसूद बनवायची आहे. मी सुरुवातीला विराटसाठी इंद्रायणी तांदूळ वापरून पाहिलेला, पण मला काही फार आवडला नाही, कारण इंद्रायणी तांदळाचा भात केलेला तो फारच चिकट झालेला आणि त्याला गिळायला त्रास होत होता, म्हणजे त्याला पटापट गिळता येत नव्हतं. त्याच्यामुळे मी आता त्याच्यासाठी रोज आम्ही जो तांदूळ वापरतो कोलम, तोच तांदूळ मी त्याच्यासाठी वापरते. जसं आपल्याला रोज वरण भाताचा कंटाळा येतो, कधीतरी आमटी खावीशी वाटते, तसंच लहान मुलांचंसुद्धा असतं. त्यांना सारखं सारखं वरण भात तुम्ही खाऊ घातलं तर ते एक दिवस अजिबातच खाणार नाही. सेम विराटचं असं झालं की तो वरण भात खायला कंटाळा करायचा. त्यानंतर मी एक दिवस अशी खिचडी करून पाहिली आणि तिथपासून त्याला ही खिचडी खूप आवडते. पण त्याला आवडते म्हणून मी रोज खिचडी देत नाही, रोज काही ना काही वेगवेगळं मी करत असते. जे कुकरला चार सीट्या देऊन झालेल्या आहेत. कुकर थंड झाला आहे आणि आपली मऊसूत खिचडी खाण्यासाठी तयार आहे. आता मी विराटला भरवायला घेते. तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. परत भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.